नमस्ते प्रेक्षक हो, रसिक हो, मी संदिप देवरे सर माझ्या संदिप देवरे सर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन येत आहे माझी स्वलिखित कविता क्षणाचे आयुष्य. या कवितेत मी आयुष्यात कसं असतं, कसं क्षणभंगूर असतं त्याचं मी या ठिकाणी चित्र रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून शेवटच्या चरणामध्ये आयुष्य कसं जगायचं असतं तो छोटासा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. ही कविता मी चालबद्ध देखील केली आहे. कविता आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करा व माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर क्षणाचे आयुष्य ह्या माझ्या कवितेचा आनंद घेऊया. क्षणाचे आयुष्य जसा ऊन सावलीचा खेळ, संपून जाई तोवर लावी जीवनाचा मेळ, संपून जाई तोवर लावी जीवनाचा मेळ. जशी दिव्याची ज्योत पेटता पेटते, झुळूक वाऱ्याची येता सहज ती विझते. जशी नदीची ही धार दिसात पाझरते, पडता सावट उन्हाचे हळूच ती सुकते. क्षणाचे आयुष्य जसा ऊन सावलीचा खेळ, संपून जाईल तोवर लावी जीवनाचा मेळ, संपून जाईल तोवर लावी जीवनाचा मेळ. जशी तारुण्याची किमया तारुण्यात तरतरते, बलवंताची मांडी बाहू रक्ताने सडसडते. जशी होते दैना तरुची तुफानी वाऱ्याने, निराधार दुर्बल होई तरुण मग आजारपणाने. क्षणाचे आयुष्य जसा ऊन सावलीचा खेळ, संपून जाईल तोवर लावी जीवनाचा मेळ, संपून जाईल तोवर लावी जीवनाचा मेळ. सांभाळा नाती गोटी जोवर आहे वेळ, नश्वर हा देह जन धन जाणार सकळ. सांभाळा नाती गोटी जोवर आहे वेळ, नश्वर हा देह जन धन जाणार सकळ. आहे जे जे पाशी आपुल्या घ्यावे भोगून, काहीच शाश्वत नाही जगती देतो मी लिहून.
सांभाळा नाती गोती जोवर आहे वेळ, नश्वर हा देह जन धन जाणार सखळ. क्षणाचे आयुष्य जसा ऊन सावलीचा खेळ, संपून जाईल तोवर लावी जीवनाचा मेळ, संपून जाईल तोवर लावी जीवनाचा हा मेळ. धन्यवाद.